नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की एक प्रभावी अशा प्रकारचं WD Rajasthan, Gujarat, Madhya Pradesh, Punjab, Haryana, Delhi, Uttar Pradesh, Jammu Kashmir, Leh Ladakh, Himachal Pradesh प्रवेश करतोय. त्यामुळे मध्य भारतापर्यंत त्याचा परिणाम होतोय. आपण थोडं कर्नाटकच्या भागातही थोडं ढगाळ वातावरण बघतो आणि बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान वातावरण तयार होत आहे. हीच गोष्ट आपण या ठिकाणी बघतो की मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात आणि उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये या मॉडेलने देखील पावसाचं वातावरण दाखवलं आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आपण बघतो की धुळे, जळगाव, अमरावती, अकोला या भागात देखील हलकीशी ढगाळ परिस्थिती जाणवू लागली आहे. प्रमाणामध्ये आंध्र कर्नाटकच्या सीमेवर पावसाची परिस्थिती निर्माण झाली आहे. मला वाटतं आपण आता 26 तारखेच्या अंदाजाकडे पोहोचतो आहोत आणि थंडी जवळपास दुपारच्या क्षणी संपल्यात जमा आहे. थोडी रात्री आणि सकाळी थंडी जरी जाणवत असली तरी थंडीचं प्रमाण बऱ्याच अंशाने संपलं आहे आणि साधारण 1 तारखेनंतर या थंडीच्या प्रमाणात अधिक घट होत जाणार आहे. उन्हाचा तडाखा हा आपल्याला 3-4 तारखेनंतर जाणवत राहणारे. एखादा प्रभावी WD उत्तर भारतात आल्यास थोडं वातावरण बदलेल, परंतु ते तात्पुरत्या स्वरूपात असेल. JFS मॉडेलने आपल्याला या ठिकाणी केवळ उत्तर भारत आणि अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पावसाळी परिस्थिती 26 तारखेला दाखवली आहे. 27 तारखेलाही उत्तर भारत आणि बंगालचा उपसागर अशीच पावसाळी परिस्थिती आहे. उत्तर भारतातील WD अधिक प्रभावी होण्याची शक्यता 28 तारखेला आहे. बंगालच्या उपसागरातील वातावरण हे काही अंशाने केरळ, तामिळनाडूकडे सरकण्याची शक्यता निर्माण होते. साधारण 1 तारखेला केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाचा प्रभाव सुरू होईल. उत्तर भारतातील अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये देखील बर्फवृष्टी, मोठ्या प्रमाणात पाऊस असं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. 2 तारखेला आपण बघतो की जवळपास गोव्यापर्यंत कोस्टल भागामध्ये म्हणजे कर्नाटक आणि केरळच्या किनारपट्टी भागात पावसाचं अनुकूल वातावरण तयार होईल आणि केरळ तामिळनाडूमध्ये पावसाचं अनुकूल वातावरण असणार आहे. जोरदार पाऊस या ठिकाणी पडू शकतो. उत्तर भारतातही हलका WD आहे, परंतु WDचा प्रभाव कमी होईल. बंगालच्या उपसागरातील कमी दाब अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे त्याचा प्रभाव केवळ केरळमध्ये थोडाफार राहील. उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचा WD असणार आहे. उत्तर भारतात अतिउत्तरेला 4 तारखेला थोडं वातावरण असेल, परंतु दक्षिणेतील वातावरण कमजोर होईल. 4 तारखेनंतर पुढे मात्र पावसाचं प्रमाण कमी होत जाईल काही काळ असं दिसतंय. उद्या 26 तारखेला उत्तर भारत आणि बंगालचा उपसागर असं पावसाळी वातावरण राहणार आहे. दोन्ही सिस्टम प्रभावी होण्याची शक्यता 27 तारखेला आहे. 28 तारखेला उत्तर भारत आणि दक्षिण भारतामध्ये दोन्ही ठिकाणी प्रभावी अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. अगदी दिल्लीपर्यंत आपल्याला WDचा प्रभाव तीव्र होताना दिसतोय, उत्तर राजस्थानपर्यंत. त्यानंतर केरळ आणि तामिळनाडूमध्येही पावसाळी परिस्थिती 28ला असणार आहे. थोडी 1 तारखेला याची तीव्रता राहणार आहे. 2 तारखेला WD कमजोर होईल, परंतु केरळ तामिळनाडूमध्ये कमी दाबाचा प्रभाव राहणार आहे. कमी दाबाचा प्रभाव 3 तारखेपर्यंत राहील. उत्तर भारतातही हलका WD पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. 4 तारखेनंतर या दोन्ही सिस्टम कमजोर होऊन पुढे 2-4 दिवस तरी भारतात विशेष पावसाळी वातावरण असणार नाही. या दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण या दोन्ही मॉडेलने दाखवलेलं नाही. 4 तारखेपर्यंत आपण एकत्रित अंदाज जरी ECMWF मॉडेलचा बघितला तरी मध्य भारतावर विशेष पावसाळी वातावरण नाही. केवळ उत्तर भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्येच पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी आपण बघतो उत्तर भारत आणि बंगालचा उपसागर असंच पावसाळी वातावरण आहे. या वातावरणात महाराष्ट्रात विशेष प्रभाव त्याचा निर्माण होत नाही. एकूणच 28 तारखेला थोडी परिस्थिती ढगाळ राहू शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. 1 तारखेला देखील थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते असाच अंदाज आहे. 2 तारखेला देखील सातारा, सांगली, लातूर, सोलापूर भागात थोडी ढगाळ परिस्थिती असणार आहे. ढगाळ परिस्थिती 3 तारखेलाही असणार आहे. या ढगाळ परिस्थितीतून पावसाळी परिस्थिती निर्माण होते का हे देखील आपल्याला तत्कालीन परिस्थितीनुसार बघावं लागणार आहे. ही ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रातील देखील 4 तारखेपर्यंत असेल. 4 तारखेनंतर जवळपास आठवडाभर पुन्हा निरभ्र अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये होण्याची शक्यता आहे. आपण या मॉडेलच्या माध्यमातून असं बघतो की केवळ ही हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात केवळ 4 तारखेपर्यंत असणार आहे. त्यानंतर मात्र बऱ्याच मोठी उघडीप ही मार्च महिन्याच्या 5 तारखेपासून तर जवळपास 10-11 तारखेपर्यंत मिळण्याची प्राथमिक शक्यता आहे. या हवामानात काही बदल झाला तर आपल्याला पुढील अपडेटमध्ये तो मिळणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.